या समोर या, पुढे या. हे उचला उचला, हातात घ्या, हातात घ्या, घ्या हातात घ्या. जी माझी वहिनी याच्यावरनं उडी मारेल त्या वहिनीचा खरा विकास होईल. विकास वहिनी. ठेवा खाली, ठेवा खाली. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हे कोणाचं पार्सल आहे? याचे मम्मी पप्पा हरवलेले आहेत. कोण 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 आहेत ना? सगळ्यांनी जवळ या, जवळ याच्या बरोबर. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, अंगत म्हटलं की पुढे उडी मारायची, पंगत म्हटलं की मागे उडी मारायची. लक्षात येत आहे? अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. ओके वहिनी, हे असं काय वर धरलंय, बरं वाटतं का ते दिसत आहे सगळं? ठेवा खाली, सोडा. ते असं चालतंय ना काय व्हिडिओ शूटिंग होतंय. वहिनी काय काय सांगा बरं. ओके, अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. लक्षात आलं? अंगत
सांगताय फक्त, मला वाटलं तुम्ही अजून सांगताय.
आणि बाकीच्यांना काय कानात सांगितलं का? मला वाटलं तुम्ही सांगताय. साडीचं कौतुक केलं तर मला डिरिंग करायला लागलंय माझ्यावर. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. लक्षात आलं? हो, चांगल्या साडी वहिनी. आता काय करणार आहे? आता सांगत नाही, आता सांगत नाही, आता सांगत नाही. ओके, अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. पंगत. हा, सुकडीवाल्या वहिनी पटकन उडी मारायची, पटकन उडी मारायची. अंगत, अंगत. क्या हुआ? काय झालं? तुम्ही मागे गेल त्या एक डाव भूताचा जाऊ द्या, माय माऊली माझी सजून आलेली आहे, गन पावडर लावून आलेली आहे, जाऊ द्या म्हणतो. एक डाव भूता दोन दोन किलो वजन कमी करणार आहे. ए पार्सल लक्षात घ्या, वळखायचं नाही तुम्हाला. गाडी बसल्या सुद्धा कळणार नाही, एवढ्या हलक्या होणार आहेत आता या. अंगत नवीन नवरी, चला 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 चला. ए यार तू माझी विद्यार्थिनी, इकडे ना, इकडे ना, इकडे ना. असं असतं का? काय नाही, टाटा, नवऱ्याला जीव लाव, पळ तिकडं. अंगात म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. ओके, लक्षात आलं? अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. लक्षात आलं सगळ्यांच्या? सारखा पलीकडे. वहिनी काय हरवलंय का खाली? नाही म्हणजे बघा थोडं असं बघत आहे तुम्ही. मी इकडे जातो, हा बघा ना माझा कसा हिरसाळा आहे, तिकडे जा. मी ओके बाबा जातो, माझं काय गरीबाचं लेकरू आहे, आलोय तुमच्या गावात पोट भरायला. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. ओके, अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. ओके, अंगत. ओके, हा नाही जागे तुम्ही, तुम्ही जागेवर, काही अडचण नाही. पंगत, अंगत, पंगत, पंगत. येस, हुशार आहेत, शिकून आल्यात. यांनी पहाटे तीन वाजेपर्यंत नवरा बायको खेळत बसले होते. अंगत पंगत, अंगत पंगत, येड लागलं त्या बाबाला. अंगत म्हटलं की पुढे, जीप काही नका दाखवू, मी डॉक्टर आहे का तुम्हाला? भली मोठी जीप काढली हातभर बाहेर, तसं नाही करायचं. म्हणजे काय काय सांगू लागा ह्यांना. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. अंगत, येस, व्हेरी नाईस. पंगत, अंगत पंगत पंगत. ग्रामसेवक होय ना, you have completed your B S C agri, now you are doing a job in two villages, but you have lost your game here. Okay, हरल्यात ना? नाही हरल्या, आता इथंच राहिलं. कशा नाही हरत, चला बी एस सी ॲग्री झालं असतं तर मला काय नाही, माझे विद्यार्थी फार कलेक्टर झाले. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागं. चष्मा चांगला आहे. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागं. लक्षात येत आहे ना? अजिबात अडचण नाही. अंगत पंगत अंगत पंगत. वहिनी तुमच्या पायाला प्रॉब्लेम आहे का? ॲट ए टाइम उडी मारा ना, तुम्ही असं करू राहिलेत असं करू राहिलेत, असं नाही जिम्मा फुगडी खेळायचं. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. तुम्ही तेवढ्या तेवढ्यात पाहून घेतलंय बरं का कुठं बसलंय आपले पार्सल. काय हुशार येतलं का. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. अंगत पंगत अंगत पंगत अंगत अंगत. एकच नंबर. मला वाटतं एवढ्याच फेरीत पाहत होते काय नो. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. लग्न कधी झालं?
नऊ पाच सत्त्याण्णव.
नऊ पाच सत्त्याण्णव. ओके. आता थंडीच्या दिवसात तुम्ही त्यांना भांडे घासायला गरम पाणी देता का थंड?
ते भांडेच घासत नाही तर पाणी.
हा बरोबर आहे ना, भांडे काय त्यांच्याकडे धुणं धुण्याचं काम. अंगत येस, नव्हत्या हरल्या ना, चांगली साडी. या यो या इकडनं झालं झालं, चला चला चला. गोळ्या मेळ्याने जा, भांडण नका करू. दोन गावाचा कारभार आहे आपल्याकडं, कुटुंबाचा कारभार आहे. परत एकदा पुढच्या राऊंडला नाही यायचं, पुढच्या वर्षी बोलवायचं. ओके. अंगत म्हटलं की या जवळ या, जवळ या, चला जवळ या, चला. हे चांगला धंदा झाला माझ्यासाठी, टाळ्या वाजवा ना. तीन तीन वहिनी गेल्या खाली. भाऊ तुझी मम्मी कुठे आहे मला सांग बरं. तू एकदा तू सुद्धा खाली जाशील मम्मी बरोबर. मम्मी कुठे आहे तुझी? मुत तो का काय? आता काय करावं बाबा याला, चांगला त्याने फायदा करून घेतलाय. ओके. अंगात म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. ओके. कोणाला घाई झाली? ते लेकरू तुमचं आहे का? येस. सारखं इकडे, सारखा सारखा पलीकडे सारखा. हा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. कोणतं माहेर तुमचं?
पिंपळगाव रोठा.
पिंपळगाव रोठा. ओके. रो पिंपळगाव रोठ्यावर इथं आल्या. पहिल्या दिवशी काय वाटलं तुम्हाला इथं आल्यावर?
कधी?
लग्न झालं पहिल्या दिवशी. लग्नाच्या आधी आलत्या का काय? मी यांना सरळ विचारतो लग्नानंतर कधी आलत्या, गावात आलो काय वाटलं ते म्हणतात कधी. अवघड आहे बाबा, अवघड आहे. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. अंगत येस, व्हेरी नाईस. पंगत अंगत पंगत अंगत अंगत.
पाय घसरला नाही, तुम्ही मला घसरून फार माझं चितपट झाला असतो मी. नशीब. ओके, वाचल्या ना? नाही नाही तुम्ही गेला नाही. चला एक मग जावा जावा कुठं एवढं टिकत असतं का? तुमचं लय दिवस झालं टिकलंय, पंधरा वीस वर्ष झाले. चला खाली चला, खाली चला, खाली चला. हरला. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. हा मला हे यांना यांना घालवायचं, मला यांना घालवायचं, तुम्हाला नाही घालवायचं. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. अंगत, येस व्हेरी नाईस. पंगत, अंगत, पंगत, अंगत, पंगत, पंगत. आई काळूबाईच्या नावानं. काय इथं काय काहीतरी केलं तर दंडवत. सकाळी रामदेव बाबा अंगावर नका येऊ. सकाळी रामदेव बाबाची योगासनं करता का फार असं साष्टांग दंडवत जातो, फक्त कपाळ फोडायचं राहिलं होतं. नाही हरल्या ना? नाही हरल्या. अंगत, पंगत, अंगत, पंगत, अंगत, अंगत. सॉरी नाही, सॉरी नाही, सॉरी नाही. एकदा नाही, एकदा नाही, एकदा कुठे असतं का? चला चला नाही या ह्या बाकीच्या का काय हे का एक लाडका आणि एक दोडका असं नाही, असं नाही. मी असलो जावं या गावाचं मग काही पण नाही ऐकून घेणार. चला चला चला, पुढच्या वेळेस या. तुझी मम्मी हारा आणला का? चला ओके, धन्यवाद. सर का इकडे या. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. थांबा मला बसू द्या ना. ओके, कधी लग्न झालं तुमचं?
दोन हजार तेरा.
दोन हजार तेरा झाला. लग्नानंतर कधी भांडण झाले?
भांडणच नाही झालं.
अरे मग घरीच जा ना, बावळाट का काय सगळेजण भांडणं करतात, भांडणं करायचे. बरं विकास कोणते आहेत वहिनी? तुम्हीच आहेत का? अरे, विकासवाल्या वहिनीत कसे भांडणं होणार आहेत? अंगत मी काहीच म्हणत नाही, फक्त मला वाटलं का इंचू बिंचू चावला का काय, पार पाय वर घेतला होता, मला लक्षात नाही आलं ते. ओके, अंगत, येस, पंगत, अंगत, पंगत, अंगत, पंगत, येस व्हेरी नाईस. अंगत, पंगत, अंगत, अंगत, येस व्हेरी नाईस. पंगत, अंगत, अंगत, येस व्हेरी नाईस. पंगत, अंगत, पंगत, अंगत, पंगत, अंगत, अंगत, येस. एकच नंबर. आता चढाव खूप शिकून आलेत रे वहिनी. सर का थोडंसं पलीकडे वहिनी. वहिनी तुमची उंची चांगली आहे, तुमच्या संसाराची उंची अशीच राहू द्या. ओके, किती उंची आहे तुमची?
पाच फूट जास्त असेल, माहीत नाही मोजले.
पाच फूट जास्त असेल म्हणजे कितीपासून पाच फूट जास्त असेल किंवा पाच फूट फुटापेक्षा जास्त असेल. ओके, अंगत, येस व्हेरी नाईस. पंगत, अंगत, पंगत, अंगत, पंगत, अंगत, अंगत, येस व्हेरी नाईस. पंगत, अंगत, पंगत, अंगत, अंगत.
पंगत अंगत अंगत पंगत अंगत अंगत अंगत. या झालं दमदा. यस, बरं झालं. चला चला चला, इकडं जा. यांना पण घेऊन जायचं का? वडा ना मग त्यांना. ओके, ह्या माझ्या सगळ्या मानाच्या वहिनी जिंकलेल्या आहे शेवटच्या फायनल राऊंडसाठी. टाळ्यांच्या गजरामध्ये यांचं आपण स्वागत करूया. टाळ्यांच्या गजरामध्ये चला. सोपं नाही खरंच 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 ताई, खरंच ताई सोपं नाहीये हे, खरंच सोपं नाहीये. मी मी वाजवतो ना टाळ्या, मी टाळ्याच वाजवणार आहे. नाही टाळ्या वाजवू मी पुढच्या वेळेस टाळ्या वाजवत बसन घराघरात.